शिवरायांस आठवावे, जीवित तृणवत मानावे, हरघर शिवचरित्र या उदात्त हेतूने छत्रपती सेवा प्रतिष्ठान आणि MIT विद्यापीठाच्या वतीने भव्य ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र देशाची जितकी महत्ता गाऊ तितकी कमीच. मंगलवाद्य टाळ मृदुंगांच्या गजरात या भव्य ग्रंथांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. शककर्ते शिवराय 5वी शिवावृत्ती, राजा शंभू छत्रपती 5वी शिवावृत्ती आणि सूर्यपुत्र 3री आवृत्ती असा भावपूर्ण प्रकाशन सोहळा पार पडला.
रायगडाशी प्रत्यक्ष हृदगत साधलेले शिवकथाकार म्हणतात, दुर्ग दुर्गेश्वरा रायगडा, किती भाग्यवंत आहेस रे तू. तो निश्चयाचा महामेरू तू डोळ्यांनी पाहिलास. त्या श्रीमंत योग्याचे किती वार दर्शन घडले तुला. तो नरपती, हयपती, गजपती, गडपती, भूपती, जळपती किती वेळा तू डोळ्यात साठवून ठेवलास. तू राजांचं हसणं पाहिलंस, रुसणं पाहिलंस, रागावणं पाहिलंस, समजावणं पाहिलंस अन कदाचित रडणंही पाहिलंस. मातोश्री जिजाऊ साहेब निजधामास गेल्या त्यावेळी. रायगडा, त्या महापुरुषाचं एक वार तरी दर्शन घडव रे मला, असं मी काकुळतीला येऊन म्हणालो होतो तुला, आठवतं ना? त्यावेळी तू उत्तरला होतास, नाही पोरा, बहुत बिकट कर्म आहे ते. तुम्ही लोक इथे येता, चार घटका राहता आणि परतले की महाराजांना विसरून जाता. नाव त्यांचं घेता आणि कीर्ती आपलीच गाता. उतता मातता घेतला वसा टाकून देता. कसे घडावे दर्शन त्यांचे तुम्हास? पण त्यावेळी मी निर्धारानं म्हणालो होतो, नाही रायगडा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. एकदा तरी विश्वास ठेव ना रे माझ्यावर. दातांचं खिंडार झालेल्या सुरकुतलेल्या तुझ्या चेहऱ्यावर त्यावेळी थोडंफार समाधान तरळलं होतं. आश्वस्त करीत मग तू म्हणाला होतास, ठीक आहे पोरा, मधून मधून येत जा, नेत्री सारा आसमंत साठवून ठेव इथला, मन तरल होईस तोवर.
राजियांच्याच चिंतनात मग्न राहा. कधी काळी मन तरल झालंच तर होईलही तुझी इच्छा पूर्ण. दुर्गेश्वरा, तुझ्या आशीर्वादानं अंधुक का होईना पण महाराजांचं दर्शन घडलं. तेच शब्दांच्या चिमटीत पकडून तुझ्या चरणी ठेवतो. पोहोचवशील ना महाराजांपर्यंत?
गेली 60हून अधिक वर्षे कार्य करणारे शिवकथाकार विजयराव देशमुख यांनी या प्रसंगी शककर्ते शिवराय याचा प्रवास उलगडून सांगितला.
तेव्हा मला आवाज आला, माती लाव कपाळाला. कपाळाला माती लावली, तुला हे शिवचरित्र लिहायचं आहे. काय अद्भुत गोष्ट आहे, तुला हे शिवचरित्र लिहायचं आहे. नागपूरला गेल्यावर शिवचरित्र लिहायला सुरुवात कर. तोपर्यंत मी अर्थातच एका वेगळ्या अनोख्या विश्वामध्ये होतो. पण जशी रायगड सोडून बस आमची निघाली तशी मी व्यवहाराची वाट धरली म्हणा, व्यवहारी जगाची. आणि डोक्यात विचार घुमायला लागले की मी शिवचरित्र लिहिणार, मला त्यातलं काही कळत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी नागपूरचा राहणारा, तिथे साधनं नाहीत, कागदपत्र नाहीत, तिथे शिवदुर्ग नाहीत. मला यायचं म्हणजे प्रत्येक वेळेला इतका पैसा खर्च करून इकडे यावं लागेल. आणि महाराजांचं कार्य इथेच नाही, तामिळनाडूमध्ये आहे, कर्नाटकामध्ये आहे, आग्र्याला आहे, अलाहाबादकडे आहे. हे सगळं मला फिरायला मलाही पैसा लागेल. आणि मुख्य म्हणजे हा सगळा पैसा गोळा करण्याची माझी त्यावेळेला लायकी नव्हती. 32 वर्षाच्या माणसावर कोण विश्वास ठेवणार आहे? मी लाख सांगितले की मला शिवचरित्र लिहायचं आहे आणि असं झालं तसं झालं, थोडं म्हणजे लोकांना ठीक आहे, पागल आहेस तू, झालं असं म्हटलं असतं. माझा प्रश्न व्यवहार विश्वामध्ये आल्यानंतर व्यवहारी विचार सुरू झाले की पैसे कसे जमवायचे, साधनं कशी गोळा करायची, बखरीचा अभ्यास कसा करायचा. एक विचारचक्र सुरू झालं. पण शेवटी धीर होता की दोन महाराज माझ्या पाठीशी होते, एक शिवाजी महाराज आणि दुसरे माझे परमपूज्य गुरु विष्णुदास स्वामी महाराज. त्यांच्यावर हे सगळं सोपवलं आणि मी नागपूरला गेलो. माझ्याकडे एक मोठा शिवाजी महाराजांचा फोटो आहे. मग ठरवलं की जर मला महाराजांची कुठल्या महाराजांची आज्ञा झाली माहीत नाही, पण झाली आहे शिवाजी महाराजांची आज्ञा, तर मी असं चरित्र लिहेन की जे जग मान्य करेल.
आणि त्या दृष्टीने मी अभ्यास करीन. आणि मी अखंड आता अभ्यास करायचा तर साधनं गोळा म्हणजे त्या संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून सुरुवात करावी लागते ना, तसे पुण्यातली साधनं गोळा करायची ती अतिशय दुर्मिळ काम होतं. भारत इतिहास संशोधक मंडळात प्रवेश म्हणजे फार कठीण त्या काळामध्ये होता. आणि विनोदाचा भाग म्हणून सांगतो, बाकी वाईट वाटू नका, घेऊ नका. पण त्याला जेव्हा कळलं इकडच्या लोकांना की मी शिवचरित्र लिहिणार आहे, कोण देशमुख लिहिणार आहे, मग हळूच बारकाव्याने चर्चा सुरू झाली, हे देशमुख ब्राह्मण आहेत का आणखी कोणी आहेत? हे सत्य आहे बरं का, कटू सत्य आहे. आता खरं म्हणजे मी ब्राह्मणी नाही, मी कुणबी नाही, मी कोणी महारी नाही, मी कोणीच नाही आहे, मी शिवभक्त आहे, दुसरा कोणीच नाही आहे. तर ते सगळं झालं. मी नागपूरला गेलो आणि महाराजांच्या त्या फोटोपाशी बसलो. अक्षरशः रडलो, मी रडलो. म्हटलं महाराज चरित्र लिहायचं आहे, त्याच्याकरता 74 साली कमीत कमी मला 60,000 रुपयाची गरज होती, कमीत कमी, कारण की एवढा सगळा प्रवास आणि 2 खंड छापायचे. आज जे खंड आहेत तेच खंड त्याला छापायचे, त्याची छपाई, प्रवास खर्च, बाकी सगळा लिखाणाचा खर्च किंवा बाकी सगळा खर्च तो तर मी सगळा करायचा तर पैसे पाहिजेत. आणि एक दिवस पहाटे 4 वाजता मी महाराजांच्या फोटोजवळ बसलो. त्या दिवशी म्हटलं महाराज आज माझी परीक्षा पाहू नका, मला काहीतरी मार्ग सांगा. आणि त्यावेळेला पुन्हा तिसरा चमत्कार झाला. फोटोमधून मला ध्वनी ऐकायला आला की ठेव योजना काढा, पण एवढंच वाक्य आलं. आणि आश्चर्य आहे हो, स्वतः शिवाजी महाराजांनी मला ठेव योजना काढा असं म्हटलं आणि माझ्या डोक्यात एक योजना त्यांनीच तरवून दिली. फार सोपी योजना होती. व्याख्यानाच्या शेवटी 2 मिनिटं माझ्या, त्याला व्याख्यानं खूप होत होती माझी, आणि त्या व्याख्यानाच्या शेवटी त्यांनी महाराजांनी आज्ञा केली की शेवटचे 2 मिनिटं फक्त सांगायचं की मी शिवचरित्र लिहिणार आहे, मला आपण मदत करा, तात्पुरती मदत करा. ती कशा प्रकारे करा, मला आपण फक्त आता जसं आपण बसलेले आहात, मला फक्त आपण 100 रुपये द्या. 100 रुपये मला 5 वर्षाकरता बिनव्याजी ठेव म्हणून द्या, बिनव्याजी ठेव म्हणून द्यायचे. 5 वर्षानंतर दिलेल्या तारखेला आपली रक्कम आपल्या घरी पोचती होईल आणि त्याच वेळेला आपल्या पैशातून निर्माण झालेलं शिवचरित्र, ज्याची किंमत त्यावेळेला 160 रुपये होती त्या काळामध्ये, 100 रुपयाची ठेव अधिक 160 रुपयाचं शिवचरित्र व्याजाच्या मोबदल्यात विनामूल्य.
अफाट योजना मला कोणी सांगितली? शिवाजी महाराजांनी. तुझा काही संबंध नाही आहे, मला सगळं करून घ्यायचं कार्य. फक्त ते कार्य कसं पाहिजे? निष्ठा, निर्धार आणि निष्कामतेतून झालं पाहिजे, तरच खरं शिवचरित्र लोकांसमोर येईल, अन्यथा येणार नाही. आणि तुझी निवड त्याच्याकरता केलेली आहे. आज 61 वर्ष झालेत, मी एकही पैसा मानधन आजपर्यंत कधी घेतलं नाही. मला प्रतिष्ठाने 2 वेळेला आग्रहाने मानधन दिलं. पहिल्यांदा एकदा 2 लाख दिलं होतं शंभूराजांच्या वेळेला, ते मी त्याच वेळेला त्यावेळेचे मुख्यमंत्री आपले फडणीस, देवेंद्र फडणीस यांना म्हटलं की हे 2 लाख रुपये माझ्याकडून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी देणगी घ्या. दुसऱ्यांदा मला 9 साली 10 साली जेव्हा पुस्तक प्रसिद्ध झालं तेव्हा माझा सन्मान केला प्रतिष्ठानच्या लोकांनी आणि माझ्या हातामध्ये 5 लाखाचा चेक ठेवला मानधन म्हणून. मी लगेच तो चेक नागपूरच्या national institute of cancer, national cancer इन्स्टिट्यूटला 5 लाखाचा देणगी देऊन म्हटलं की लहान मुलांना जो कॅन्सर होता ना त्याच्याकरता माझी मदत आहे. एकही पैसा घेतला नाही, त्याच्याशिवाय शिवचरित्र लिहिल्या गेलं नसतं. ठेव योजना काढली आणि भराभरा लोकांनी, विदर्भातल्या लोकांनी मला ठेवी दिल्यात आणि मला जी अपेक्षित रक्कम होती 60 लाख 60 हजाराची त्यावेळेला स्वस्ताही होती थोडीशी, ती माझी फक्त एका महिन्यामध्ये पूर्ण झाली. मला कुठे यावंच लागलं नाही. त्यानंतर इथे एक आपल्या पुण्याला गोखले महाराज होते, आपण जाणता का मला माहीत नाही, दत्तभक्त होते. त्यांच्या हाती माझं ते निवेदनपत्र मिळालं, त्यांना कुठून मिळालं माहीत नाही, ही महाराजांचीच कृपा आहे, शिवाजी महाराजांची. त्यांनी ते पत्रक वाचलं माझं की मी एक सामान्य माणूस आहे, मला ठेव द्या आणि मला शिवचरित्र लिहायचं वगैरे असं ते पत्रक होतं. त्यांनी ते वाचलं आणि त्यांनी आमच्या पुण्याच्या प्रताप गोगावले नावाचा मित्र होता त्याला ते दाखवलं, तो त्यांचा भक्त होता. म्हणाले की आपल्याला हे काम करायचं आहे. त्याची तात्यासाहेब खरेंशी ओळख होती त्या मुलाची. तिथून माझे तात्यासाहेबांशी नातं जुळलं आणि भारत इतिहास संशोधक मंडळात जो प्रवेश मिळत नव्हता तो प्रवेश ग. खरेंनी मला मुक्तद्वार करून टाकलं आणि सगळे ग्रंथ मला, सगळी दुर्मिळ साधनं मला नागपूरला पार्सलनी पाठवून दिली, पैसेही मागितले नाहीत. आता साधनं मिळाली, ठेवयोजना झाली, पैसे माझ्याकडे गोळा झालेत. त्या पैशावरती आता पाहिलं असेल ते तिकिटावरती स्टॅम्पवरती माझ्या सह्या आहेत, स्टॅम्प लावून दिलेल्या तारखेला प्रत्येकाला त्याची ठेव परत मिळाली. शककर्ते शिवराजे दोन्ही खंड विनामूल्य मिळालेत. आणि त्यावेळेला हे पैसे सुखरूप बँकेत 5 वर्षे ठेवायचे म्हणून स्थापना झाली 16 ऑक्टोबर सन 1674. त्या दिवशी जगदंबेचं नवरात्र सुरू होणार होतं. घटस्थापनेचा दिवस होता. महाराजांचं ते कुलदैवत आहे आणि म्हणून त्या मुहूर्तावरती आम्ही छत्रपती सेवा प्रतिष्ठानची स्थापना केली. रजिस्टर्ड ट्रस्ट केला की कोणाला असं वाटू नये की पैसे खातात का, खिशात जातात कोणाच्या. आणि त्याप्रमाणे सगळं कार्य संपूर्ण सुफल झालं. पहिली आवृत्ती आमची विनामूल्यच गेली सगळी. दुसरी आवृत्ती काढली, तिसरी काढली, जे काय असेल ते हजारो कॉपीज त्याच्या गेल्यात, पूर्ण जगभरामध्ये त्या गेल्यात. आणि या शिवचित्रामुळे एक क्रांती झाली. पौष पौर्णिमेच्या वेळेला संक्रांतीच्या आधी तर आम्ही संक्रांतीचा मुहूर्त ठरवला आणि वाजत गाजत त्या ठिकाणी म्हणजे वाजंत्री लावून आणि सिंदखेडच्या बायकांना गोळा करायला सुरुवात केली की आज पहिलं वाण जिजाऊसाहेबांना द्यायचं.